काल अकोला जिल्ह्यातील telhara परिसरात मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्याचा कहर कोसळला. यामुळे अनेक घरांचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. संग्रामपूर तालुक्यातील दानापूर खुर्द येथील शेतकरी गोपाल कासुकार यांच्या शेतातील वादळी वाऱ्याने केळीची पिके जमीनदोस्त झाली आहेत. यामुळे कासुकार यांना मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. वादळामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाल्याची बातमी आहे. दानापूर परिसरात वादळासह मुसळधार पाऊस झाला. यामुळे काही घरांचे टीनपत्रे उडून गेली आहेत. याच गावातील हिवराडे या महिलेच्या घरावर बाबळीचे झाड कोसळून घराचे मोठे नुकसान झाले. मात्र सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. या अचानक आलेल्या पावसामुळे अनेक स्थानिकांचेही मोठे नुकसान झाले आहे. घरांना नुकसान झाल्यामुळे अनेक लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. त्यांना तातडीने मदत करण्याची गरज आहे. प्रशासनाने आणि समाजातील पुढाकार घेणाऱ्या संस्थांनी या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी पुढे येणे गरजेचे आहे.